नमस्कार, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. तरी सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हिंगोलीमध्ये कमीत कमी 4500 तर जास्तीत जास्त 4901 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव हिंगोली या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूरमध्ये कमीत कमी 4600 तर जास्तीत जास्त 4650 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 22 क्विंटलची आवक आलेली होती. उदगीरमध्ये कमीत कमी 4620 तर जास्तीत जास्त 4650 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 2550 क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. यानंतर जर बघितलं तर जे आहे चंद्रपूरमध्ये कमीत कमी 4345 तर जास्तीत जास्त 4545 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 47 क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. यानंतर बघितलं तर लासलगावमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4641 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.